शेवटची भेट. माझ्या आयुष्यातील सर्वात प्रेमळ व्यक्ती आणि माझ्यावर जास्त प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आजी होती. आजी म्हटलं की सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. आजीचं नाव जरी काढलं तरी प्रत्येकाला आपलं बालपण आठवल्याशिवाय राहणार नाही. माझीही तसंच होतं. माझ्या लहानपणापासून माझी आजी म्हणजे आईवडिलांची मी घरात मोठी असल्याने माझे लहानपणापासून खूप लाड करायची. मला कधीही काही लागू देत, आजीला सांगितलं ना, मला ते मिळायचंच. माझ्या बालपणात मी खूप हट्टी होते. मला एखादी वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजेच असायचं. वडिलांजवळ फार हट्ट नाही करायचे, पण आजीला जे काही मागितलं की ते ती मला घेऊन द्यायची. माझे आजोबा एअरफोर्समध्ये सर्व्हिसला होते. आजी मला लहानपणी शूरवीरांच्या आणि थोर नेते यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी जे बलिदान दिले त्या कथा, इतिहासातील गोष्टी असं बरंच तिच्याजवळ असलेलं भा ज्ञानभांडार ती मला सांगायची. मलाही ते ऐकताना खूप छान वाटायचं. लहानपणीची दिवाळी अजूनही आठवते. दिवाळी महिना असतानाच आजी मला नि माझ्या भावंडांना ड्रेस घेऊन द्यायची. मी तर सगळं सगळी शॉपिंग तिच्याकडूनच करून घ्यायची. अजूनही आठवते, मी शाळेत जाणार म्हणून ती तिला खूप आनंद झाला. तिने मला सगळं शाळे शालेय उपयोगी साहित्य आणून दिलं. मलाही नवीन ड्रेस, सगळं नवीन घेतलेलं बघून मनाला खूप छान वाटलं. नंतर शाळेत जाऊ लागले तेव्हा मी हुशार होते. वर्गात पहिला नंबर. एखाद्या स्पर्धेत भाग घेतला, नंबर आला, तिला मी सांगायचे. तिला खूप कौतुक कौतुक वाटायचं. ती दुसऱ्यांना सांगायची आणि मला काहीतरी बक्षीस द्यायची. मला तिच्यामुळे प्रोत्साहन मिळायचं. नेहमी सांगायची मला, मुलीने का कधीही शिकून स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. लग्नानंतर प्रत्येकाला चुकत नाही, पण कधी काय होईल पुढे माहीत नसतं, म्हणून मुलीने खंबीर असायला हवं आणि स्वतःच्याच पायावर उभं राहायला पाहिजे. आजीच्या खूप आठवणी आहेत. तिच्या हाताला छान चव होती. दिवाळीचा फराळ तर विचारायलाच नको. खूप छान टेस्टी बनवायची. कुठलंही पदार्थ व भाजी असू देत, तिच्या हाताने छान चविष्ट व्हायचं. मी मोठी झाले, जॉबला लागले तेव्हा ती नाशिकला असायची. तिला भेटायला जायचे सुट्टी असली की. तीन चार दिवस आजी आजोबांना भेटायला जायचे.
असेच दिवस जात होते. कोरोना आला. नंतर भेटणंही कमी झालं. कुणी कुठेही जाऊ शकत नव्हते. फक्त फोनवरच बोलणं होत होतं. त्या पिरियडमध्ये वडील खूप आजारी पडले. देवाच्या कृपेने ते बरे झाले. आजी आजारी नव्हती, सगळं ठीक होतं. ती थकली होती, पण स्वतःचं काम स्वतः करायची. कोरोना कमी झाला तेव्हा आजीला भेटायला जावं असा विचार करत होतो. तो दिवस मला अजूनही आठवतो. पंचवीस जानेवारी, साधारण दोन वर्षांपूर्वी. रात्री आत्याचा फोन आला मला. ती आजीला भेटायला नाशिकला गेली होती. आजीला थोडं वीकनेस वाटत म्हणून आत्याने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तशी ती बरी होती. मी आत्याला म्हटलं, तू आजीला भेटायला गेली आहे तर मीही आजीला भेटायला उद्या येते म्हटलं. तिने म्हटलं ठीक आहे, मी आहे तर ये तू ही, तिला तुला भेटायचं आहे. मीही हो म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी भेटायला मला जायचं होतं, पण त्याच पहाटे आत्याचा फोन आला की आजी गेली आहे. तर मला खूप वाईट वाटलं. कोरोनानंतर तिला भेटायचं होतं, बोलायचं होतं, पण सगळं राहून गेलं. आमची भेट होण्याआधीच ती हे सग जग सोडून गेली होती. याला नियतीच म्हणावं लागेल. आपल्या हातात काही नसतं. जन्म झाला म्हणजे मृत्यू हा एक ना एक दिवस येणारच, पण कधी ना केव्हा हे आपल्याला माहीत नसतं. इतकंच. या सव्वीस जानेवारीला आजीला जाऊन दोन वर्षे झालेत. खरं तर तो दिवस मी कधीही विसरू शकत नाही. कायम आठवणीत राहील. यावर्षी असा संकल्प केलाय की पहिलं आपल्या जवळच्या माणसांना भेटायचं, बोलायचं आणि त्यांना वेळ द्यायचा. आयुष्याचा प्रवास कधी संपेल हे कोणालाही माहीत नसतं. सगळं नियतीच्या हातात असतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.